मंडळी, दररोजचा उगवणारा दिवस उगवतो आणि मावळतोही. प्रत्येक उगवलेला दिवस हा प्रत्येकासाठी वेगळा असतो, कधी आनंदाचा तर कधी दुःखाचा. परंतु माझ्या बळीराजाच्या नशिबी फक्त दुःखच लिहिलंय का हो? एका बाजूने अतिवृष्टी, एका बाजूने कर्जाचा डोंगर, एका बाजूने घसरलेले बाजारभाव आणि एका बाजूने सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेली कोंडी. प्रत्येक दिवशी आस लावून बसलेल्या माझ्या बळीराजाच्या वाट्याला मात्र येतं ती फक्त निराशा. शेतकरी दिवस रात्र काबाड कष्ट करून कधी भरघोस उत्पादनाची, कधी योग्य भावाची, तर कधी स्वतःच्या मेहनतीच्या पैशाची आस लावून बसतो. पण जेव्हा हाच घामाचा पैसा महिनोन महिने अडकतो तेव्हा त्या आशेचं रूपांतर संतापात होतं. आणि तसंच काहीसं झालं आहे आपल्या नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या कांदा पीक विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. भारतीय राष्ट्रीय सहकारी पणन महासंघ म्हणजेच nafed ही शेतकऱ्यांसाठी हमीभाव आणि बाजारपेठेमधील स्थैर्य निर्माण करण्यासाठी स्थापन केलेली देशातील एक शिखर संस्था. या संस्थेने कांद्याची मोठ्या प्रमाणावर खरेदी करून शेतकऱ्यांना तीनच दिवसांमध्ये पैशांची खात्री दिली होती. पण आज सहा महिने उलटले तरी देखील त्या खात्रीचं रूपांतर फक्त वचनांमध्येच राहिलं आहे. केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी नाफेडकडे सहकारी संस्थांमार्फत जवळपास दीड लाख टन कांदा विक्री केली होती. संस्थांनी लक्ष्यांक पूर्ण केलं, पण शेतकऱ्यांच्या हातात पैसा नाहीच. उलट पावसाने सडलेला कांदा, नष्ट झालेलं श्रमधन आणि वाढलेली कर्जाची रक्कम हाच आज त्यांच्या उत्पन्नाचा अहवाल बनला आहे. मागील पाच महिन्यांपासून शेतकऱ्यांचे पंचवीस टक्के पेमेंट म्हणजेच अंदाजे सत्तर कोटी रुपयांचा मोबदला अजूनही अडकलेला असल्याने शेतकरी अक्षरशः हतबल झाले आहेत. याच अन्यायाविरुद्ध चांदवड व देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोमवारी नाफेडच्या कार्यालयावर जोरदार हल्लाबोल केलाय. आमचा कांदा घेतला पण आमचा पैसा कुठे या प्रश्नाने संपूर्ण परिसर दणाणून गेलाय. शेतकऱ्यांनी ठिय्या मांडून अधिकाऱ्यांकडून उत्तराची मागणी केली आहे. माजी आमदार शिरीष कोतवाल यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी हे निवेदन सादर केलं होतं. त्यानंतर जिल्हा उपनिबंधकांची भेट घेऊन आपल्या वेदना देखील मांडल्या. आमची चूक नसून आम्हाला शिक्षा दिली जाते हे अन्यायकारक आहे असा शेतकऱ्यांचा बुलंद आवाज होता. या लढ्यात असंख्य कांदा उत्पादक शेतकरी सामील झाले होते. शेतकऱ्यांचे एकच मागणं होतं, आम्ही आमच्या मेहनतीचा माल वेळेवर दिला, मग आमच्या पैशासाठी आम्हालाच का भटकावे लागते? आमचा घाम वाया जाऊ देऊ नका, आमचा हक्क आम्हाला परत द्या. आम्ही आमचा कांदा दिला, आता तुम्ही आमचं वचन पाळा. कारण शेतकऱ्याचा विषय फक्त आकड्यात मोजलं जात नाही हो, ते मोजलं जातं विश्वासात, जो प्रत्येक वेळी त्यांच्या घामाच्या थेंबासोबत वाहतो. झालेल्या अतिवृष्टीमुळे आधीच हतबल झालेला शेतकरी आता सरकारच्या या चुकीच्या आणि फसव्या धोरणामुळे पूर्णच कोलमडून गेलाय. कांदा लागवडीसाठी घेतलेलं कर्ज, मजुरी, वाहतूक, पॅकिंग इत्यादींसारखे खर्च भागवणे कठीण झालं आहे. अनेक शेतकऱ्यांना मुलींचं लग्न, शैक्षणिक शुल्क, शेती कर्जाचे हप्ते यांसह अत्यावश्यक खर्चासाठी पैशांची गरज भासत आहे.
त्यामुळे थकीत रक्कम दहा दिवसांच्या आतच जमा करण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अखेर दिल्ली कार्यालयाकडे पाठपुरावा करून तुमच्या पैशांचा प्रश्न सोडवू असा शाखा प्रमुखांनी शब्द दिल्यानंतर शेतकऱ्यांनी कार्यालय सोडलं. मात्र येणाऱ्या दहा दिवसांमध्येच देखील यावरती तोडगा निघेल की नाही यावर अजूनही शंका आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला काय वाटतं, शेतकऱ्यांना त्यांचे हक्काचे पैसे मिळतील का, की अजूनही शेतकऱ्यांना त्यांच्या वाट्याला फक्त तारीख पे तारीखच ऐकावं लागणार? हा लढा फक्त नाशिक जिल्ह्याचा नाही तर संपूर्ण maharashtra कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. यासाठी तुमचा पाठिंबा आहे का? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. सोबतच असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.